नमस्कार, आपले स्वागत आहे इंडियन रेसिपीमध्ये. आज आपण बनवणार आहोत रव्यापासून झटपट होणारा उत्तप्पा. चला तर बघूया यासाठी लागणारी सामग्री. एक कप रवा, अर्धा कप दही, अर्धा चमचा सोडा, एक बारीक चिरलेला कांदा, एक थोडीशी कोथिंबीर, बारीक चिरलेली हिरवी मिरची, कांदा लसूण मसाला आणि मीठ. एका भांड्यामध्ये एक कप रवा घेऊन त्यात चवीप्रमाणे मीठ घालावे, अर्धा कप सोडा घालावा, ते चांगले मिक्स करून घ्यावे. नंतर त्यात एक अर्धा कप दही घालावे, ते चांगले मिक्स करून घ्यावे. गरजेप्रमाणे त्यात पाणी घालून घ्यावे. उत्तप्प्यासाठी जसं मिश्रण असतं घट्ट तसंच घट्ट करून घ्यावे, जास्त पातळही नाही आणि जास्त घट्टही नाही. असे मिश्रण तयार झाल्यावर ते दहा मिनिटांसाठी झाकून ठेवावे. दहा मिनिटांनंतर आपले हे मिश्रण छान भिजून तयार आहे. आता आपण याचा उत्तप्पा बनवू. तव्यावर एक चमचा तेल घालून ते कांद्याच्या साहाय्याने पसरवून घेऊ. हे मिश्रण तव्यावर टाकून ते हलक्या हाताने गोल पसरवून घ्यावे. दोन मिनिट हे चांगले शिजू द्यावे. अशा प्रकारे जाळी आल्यानंतर त्यावर थोडासा कांदा लसूण मसाला घालावा. थोडीशी हिरवी मिरची घालावी.
थोडीशी कोथिंबीर घालावी. थोडासा बारीक चिरलेला कांदा घालावा. ते थोडंसं हलक्या हाताने दाबून घ्यावे. त्यावर एक चमचा तेल सोडून खालची बाजू व्यवस्थित भाजल्यावर त्याला पलटून घ्यावे. वरची बाजू पलटून त्याला एखादा मिनिटच शेकून घ्यावे. जास्त भाजण्याची गरज नसते वरची बाजू. अशा प्रकारे आपला उत्तप्पा तयार आहे. ही रेसिपी एकदा नक्की करून बघा. अशाच नवनवीन रेसिपीसाठी चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि कमेंट करा.